वेतनवाढीसाठी एस टी कर्मचाऱ्यांचे अचानक काम बंद आंदोलन. कवठेमहांकाळ तालुक्यात विद्यार्थ्यांसह प्रवाशांची मोठी गैरसोय. आगामी गणेशोत्सव व परीक्षेच्या पार्श्वभूमीचा कर्मचाऱ्यांनी विचार करावा. कवठेमहांकाळ एस टी डेपोतील जवळपास सर्वच कर्मचाऱ्यांनी वेतनवाढीसाठी काम बंद आंदोलन केले आहे. एस टी डेपोतील कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केल्याने प्रवासी वर्गाला याचा मोठा फटका बसलेला आहे. अचानकपणे कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केल्याने प्रवाशांना या आंदोलनाची कल्पना नसल्याने गैरसोय झाली. कवठेमहांकाळ एस टी डेपोमधील कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ दिली नाही. सकाळी शाळेला अथवा कॉलेजला आल्या विद्यार्थ्यांना डेपोतील कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांना गावाकडे सुखरूप पोहोच केले, ही एक समाधानकारक गोष्ट मानावी लागेल. एस टी डेपोतील कर्मचारी संघटनांनी राज्य शासनाला पगारवाढीसाठी अनेक वेळा निवेदने दिली आहेत. त्या संदर्भात चर्चा देखील झालेली आहेत. वेतनवाढ न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे कर्मचारी संघटनांनी दिलेला होता. मात्र राज्य शासनाने कर्मचाऱ्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्याने महाराष्ट्रातील एस टी कर्मचाऱ्यांनी वेतनवाढ निर्णय न झाल्यास काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतला होता. त्याप्रमाणे आज एस टी कर्मचाऱ्यांनी अचानकपणे काम बंद आंदोलन केले आहे. कवठेमहांकाळ बस डेपोमध्ये काम बंद आंदोलन केल्याने बस डेपोमध्ये शांतता होती. अनेक प्रवाशांनी एस टी बंद असल्याने खाजगी वाहतुकीचा आधार घेतला. एस टी बंद झाल्यामुळे खाजगी वाहतूक खचाखच भरून निघालेली होती. येणाऱ्या काही दिवसांमध्ये गणपती उत्सव आहे, त्यासाठी प्रवासी मोठ्या संख्येने बसने प्रवास करतात. यावेळी एस टी महामंडळाला याचा मोठा फायदा होतो. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या चाचणी परीक्षा सुरू आहेत. विद्यार्थ्यांची देखील एस टीमुळे बंदमुळे गैरसोय होणार आहे. याचा विचार एस टी कर्मचाऱ्यांनी करावा असे मत नागरिकांनी व पालकांनी व्यक्त केले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network. हा.
आमच्या सर्व कर्मचाऱ्यांची पगारवाढीसाठी सगळ्यांचे आम्ही एकत्र येऊन धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. अद्याप अजून वरनं काही निर्णय आलेला नाही. आल्यानंतर आम्ही सगळे गाड्या व्यवस्थित हे करू. अजून पण निर्णय आलेला नाही.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब एक है, हम सब एक है.